अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार Navneet Rana यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. राणांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे उपस्थित होते. Navneet Rana यांच्या प्रचार रॅली अगोदर महायुतीची जाहीर सभा पार पडली. राणा यांना सुप्रीम कोर्टानं दिलासा दिल्यानंतर उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी प्रतिक्रिया दिली आणि विरोधकांवर हल्लाबोल केलाय.
एक अत्यंत चांगली घटना झाली आहे. आमच्या नवनीत राणांवर जे लोक बोट उचलत होते त्यांना आज सुप्रीम कोर्टाने जबाब दिलाय आणि आताच दहा मिनिटापूर्वी सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलाय आणि सुप्रीम कोर्टाने नवनीत राणांचं सर्टिफिकेट पूर्णपणे वैध ठरवलेलं आहे. आणि जे लोक पोपटासारखे बोलत होते त्यांच्या थोबाडात झापड बसलेली आहे. जिसका आरंभ अच्छा होता है उसका अंत भी अच्छा होता है. अरे फॉर्म भरायच्या दिवशी सुप्रीम कोर्टाचा आशीर्वाद मिळाला आणि काउंटिंगच्या दिवशी जनतेचा आणि मोदी साहेबांचा आशीर्वाद मिळून Navneet Rana प्रचंड मताने या ठिकाणी खासदार होणार आहेत. याबद्दल आता कोणाच्या मनामध्ये शंका नाही. अनेक लोक अनेक गोष्टी बोलतात. मी तुम्हाला रवी राणाजी एवढंच सांगतो, परिंदों को मिलेगी मंजिल एक दिन, ये फैले हुए उनके पंख बोलते हैं. परिंदों को मिलेगी मंजिल एक दिन, ये फैले हुए उनके पंख बोलते हैं. और वही लोग रहते हैं खामोश अक्सर जमाने में जिनके हुनर बोलते हैं. देशामध्ये एक व्यक्ती दाखवा की भारतामध्ये ज्यांनी हनुमान चालीसा म्हणतो म्हटलं आणि चौदा दिवस जेलमध्ये राहावं लागलं. या महाविकास आघाडीला आणि उद्धव ठाकरेला मला विचारायचं आहे, उद्धव ठाकरेजी सांगा, हनुमान चालीसा भारतात म्हणायची नाही तर काय पाकिस्तानामध्ये जाऊन म्हणायची? आणि यांची नियत कशी आहे बघा, महिलांच्या प्रती यांची नियत कशी आहे बघा. ते राहुल गांधी म्हणतात, हमको हिंदू समाज की शक्ति को समाप्त करना है.
हिंदू समाजातली शक्ती म्हणजे काय? माझी आई अंबाबाई ही हिंदू समाजातली शक्ती आहे. दुर्गा माता हिंदू समाजातली शक्ती आहे. या ठिकाणी बसलेली सगळी मातृशक्ती ही खऱ्या अर्थानं आम्ही शक्ती मानतो. आमच्या मातृशक्तीला, आमच्या अंबाबाईला, आमच्या दुर्गा मातेला समाप्त करण्याचा प्रयत्न राहुल गांधी करतायत. राहुलजी, एवढंच लक्षात ठेवा, अरे तुमच्यासारखे कित्येक आले आणि चालले गेले, पण या शक्तीला कोणी संपवू शकलं नाही. कारण या देशात नाही तर पृथ्वी तलावर एक एक माणूस जन्माला येतो तो केवळ आणि केवळ शक्तीमुळे जन्माला येतो. आई रूपी शक्ती त्याला जन्माला घालते, म्हणून तो या ठिकाणी जन्माला येतो. छत्रपती शिवराय तयार झाले कारण आई जिजाऊंची शक्ती त्यांच्या पाठीशी होती. आमची शक्ती आई जिजाऊ आहेत. त्यामुळे अशा प्रकारे शक्ती संपवण्याचा प्रयत्न करणारे राहुल गांधी असतील किंवा हनुमान चालिसा म्हटली म्हणून बारा तास उभं ठेवून त्या ठिकाणी चौदा दिवस जेलमध्ये ठेवून एका महिलेला पाण्याविना आणि बाथरूम विना उभं ठेवणारे हे महाविकास आघाडीचे नेते असतील, हे संपतील पण आम्हाला ते संपवू शकणार नाही, हे सांगण्याकरता या ठिकाणी मी आलो आहे. बंधू भगिनींनो, ही निवडणूक नवनीत राणांची नाही, ही ग्रामपंचायतची महापालिकेची निवडणूक नाही, ही निवडणूक देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे. देशाचा प्रधानमंत्री कोण असेल, देशाचं नेतृत्व कोण करेल, कोण या देशाला मजबूत करू शकतं, याची ही निवडणूक आहे. आणि या देशाच्या जनतेने ठरवलंय, या देशाची कमान मोदीजींच्याच हातामध्ये द्यायची.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.